मी बोलत आहे विश्वनिर्माता न्यूज रिपोर्टर वैभव हराळ. आज गुरुवार दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी भव्य मोर्चा काढण्यात आलेला आहे. हा मोर्चा श्री संत शेख मोहम्मद महाराज मंदिराचे जीर्णोद्धार कामात तथाकथित वंशज अमीन शेख यांच्याकडून अडथळा निर्माण होत असलेल्या कारणाने काढण्यात आलेला आहे. यावेळी प्रमुख उपस्थिती घनश्याम अण्णा शेलार, बाबासाहेब भोस, नाना कोथिंबरे, तसेच मनोहर दादा पोटे, तसेच राजेंद्र नागवडे व महाराष्ट्र राज्यमंत्री बबनराव पाचपुते, श्रीगोंदा तालुक्याचे आमदार विकी पाचपुते व गोपालराव मोटे व श्रीगोंदा गावकरी, श्रीगोंदा तालुक्यातील वारकरी संप्रदाय हरिभक्त बंडू तात्या कराडकर, हरिभक्त पारायण माणिकराव महाराज मोरे, तुकाराम महाराज वंशज, माऊली महाराज कदम यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली गावबंद आंदोलन बेमुदत ठेवण्यात आलेले आहे. यावेळी घोषणा देखील करण्यात आलेल्या आहेत. या घोषणा चला तर पाहू कोणच्या. लाठी गोली खाएंगे, मंदिर वही बनाएंगे अशी घोषणा देखील यामध्ये केलेली आहे. मंदिर झालंच पाहिजे असा देखील उल्लेख बबनराव पाचपुते यांनी व्यक्त केलेला आहे. सरकारने आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात. विश्वनिर्माता न्यूज रिपोर्टर वैभव हराळ, श्रीगोंदा.
उपस्थित त्यांचे सगळ्यांचे स्वागत करतो. शेख मोहम्मद महाराज की, शेख मोहम्मद महाराज की. मंदिर झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
धन्यवाद दादा. या ठिकाणी आपण या मोर्चामध्ये सहभागी झाले. चला पुढचा बंदोबस्त या ठिकाणी दिलेला आहे, त्यांच्याही मी मोर्चाच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि सर्वांनी हात वरती करून घोषणा द्यायच्या. सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराज की, सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराज की. दर्गा नहीं.
लाठी गोली खाएंगे,
मंदिर वही बनाएंगे.
कोण मंत्र देणार नाही?
अरे घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण मंत्र देणार नाही? संत शेख मोहम्मद महाराज की, संत शेख मोहम्मद महाराज की जय. जय जय श्रीराम, जय.
जय जय श्रीराम.
श्रीगोंदा शहराच्या वतीनं, उपस्थित सगळ्या वारकरी संप्रदायाच्या वतीनं, यात्रा उत्सव समिती वतीनं आपल्या सगळ्यांचं अंतकरणपूर्वक या ठिकाणी
लोकांची ये जा असती, जे भाविक त्या ठिकाणी येतात आणि त्या गावचा उद्धार होतो, त्याप्रमाणे श्रीगोंद्याचा सुद्धा उद्धार झाला पाहिजे. आणि उद्धार होत असताना या ठिकाणी कित्येक वर्ष झाले यात्रा कमिटी सुद्धा काम करीत आहे. यात्रा कमिटीने सुद्धा पाठपुरावा केला, दोन पावलं मागं सरा पुढं सरा, कित्येक वेळा विनंत्या केलेल्या आहेत, पण आमीन भाई पुढं ऐकायला तयार नाही. कित्येक जणांच्या मिटिंगा लावल्या, कित्येक जणांच्या बैठका लावल्या, आपल्या सगळे नेते प्रमुख जाऊन बसवले, सारनगर अध्यक्षापासून आमदारापर्यंत नेते बसवले, पण गडी काय ऐकायला तयार नाही. आता म्हणतो ठीक आहे तुमचं ऐकतो, थोड्या वेळाने म्हणतो 8 दिवसात सांगतो, 8 दिवसांनी चर्चेला गेल्यावर परत म्हणतो 15 दिवसांनी सांगतो. म्हणजे त्याचे 15 दिवस बी 8 महिन्यात झाले नाही, वर्षात झाले नाही, 17 वर्ष 20 वर्ष झाले खेळवतोय, पण त्याचा आपण कुठंच काय अडवलं नाही. अरे किलो किलोने टमटम भर पेढे नेते. सुनील भाऊन आम्ही विचार करतोय टमटम भर पेढे आपले गोळा होते, प्रसाद ठेवतोय, त्या पेढ्याचं करतेत काय भाई, का वर्षभर वाळून खाते? अरे तुम्हाला लागण एवढे नारळ वाहते, तोरण वाहते, आम्ही भावनेने वाटतो. तुम्ही समजा पुजारी असताना कुणी असताना, पण आम्ही तर म्हणतो तुम्ही ढाण्या वागावाने घुसखोरी बस करून बसलाय आमीन भाई. तुम्हाला जर आम्ही एवढा मान सन्मान देतो, तुम्ही जर आमचा अपमान करीत असताना तर आम्ही शांत बसणार नाही. आम्ही जसं पाहिजे तसं उत्तर घेतल्याशिवाय आणि महमद महाराजांच्या जीर्ण उद्धार झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आम्ही कसल्याही पद्धतीत पण जीर्ण उद्धार झाल्याशिवाय शांत बसणार नाही, कारण मंदिराचा जीर्ण उद्धार जर झाला तरच आपल्या पुढच्या पिढीचा सुद्धा उद्धार होणार आहे. आणि जीर्ण उद्धार होण्याच्या मोर्चामध्ये आपण जेवढे सामील आहेत ना, ज्या वेळेस मंदिराचा कळस उभा राहील त्यावेळेस आपली गर्वानी छाती दाट झाली पाहिजे की या मंदिराचा जीर्ण उद्धार करण्याच्या संकल्प.